शिल्पसौंदर्याचा खजिना श्री क्षेत्र Bhuleshwar Mandir संपूर्ण राज्यात जागृत देवस्थान तसेच पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील माळशिरस येथील श्री क्षेत्र भुलेश्वर देवस्थान श्रावणी यात्रेसाठी सज्ज झाले आहे. यंदा 5 सोमवारी ही यात्रा भरून श्रावणातील 5व्या सोमवारी सासवड येथील मानाच्या तेल्याभुत्याच्या कावड मिरवणुकीने भुलेश्वर यात्रेची सांगता होणार आहे. श्री क्षेत्र भुलेश्वर देवस्थान शिल्प सौंदर्याचा उत्कृष्ट नमुना म्हणून संपूर्ण भारत देशात ओळख आहे. यामुळे लाखो भाविक श्रावण महिन्यात येथील शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी येतात. भुलेश्वर देवस्थानाविषयी जुने जाणकार लोक आख्यायिका सांगतात की हिमालयामध्ये सारीपाटाचा खेळ खेळत असताना भगवान शिवशंकर माता पार्वतीकडून पराजित होतात. दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. भगवान शिवशंकर रागाच्या भरात हिमालय सोडून पुरंदर तालुक्यातील माळशिरस येथील भुलेश्वराचे आकर्षक शिवलिंग भुलेश्वरी निघून येतात. हिमालय ओस पडल्याने शिवशंकरांना पुन्हा हिमालयात आणण्याची जबाबदारी ब्रह्मा, विष्णू यांनी माता पार्वती यांच्यावर सोपवण्यात आली. भुलेश्वरी शिवशंकर साधना करत असताना माता पार्वती या ठिकाणी भिल्लिनीचे रूप घेऊन नाच करते व शिवशंकरांना भुलविते. यामुळे या ठिकाणास भुलेश्वर हे नाव पडले आहे. Bhuleshwar Mandir हे 3 घुमटांचे 12व्या शतकामध्ये यादवी राजाने बांधलेले आहे. अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.